नमस्कार, मी Dilip Karampuri. Fashion designing tailoring क्षेत्रामध्ये आजकाल काम करण्यासाठी फारच मोठी संधी आहे. अनेक महिला घरात बसूनच हा व्यवसाय करत असतात, परंतु त्यांचं काम तेवढ्यापुरतीच मर्यादित असतं. त्या कामामध्ये चांगलं यश मिळवण्यासाठी, आपलं काम वाढवण्यासाठी आणि नाव होण्यासाठी लिबर्टी इन्स्टिट्यूटचा येता वेबिनार तुम्ही जरूर अटेंड करा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. मी Dilip Karampuri, लिबर्टी इन्स्टिट्यूटचा संस्थापक. गेल्या 40 वर्षापासून आम्ही क्लासेस चालवत आहोत. त्याचप्रमाणे आमचं यूट्यूब चॅनल आहे. त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटचे गावोगाव आजपर्यंत 400च्या त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटचे गावोगाव आजपर्यंत 400च्या वर सेमिनार झालेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, लिबर्टी इन्स्टिट्यूटची तयार पेपर कटिंगची पुस्तकं, नुसतंच अंगावर माप घ्यायचं आणि ते ठेवून कापडावर कट करायचं. त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटचे कोरोनामध्ये ऑनलाईन कोर्सेस चालू झालेले आहेत. त्याचा फायदा आजपर्यंत 9000च्या वर स्टुडंटनी घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कामात फारच प्रगती झालेली आहे. तुम्हीसुद्धा यामध्ये भरपूर काही करता येतं. तुम्हीसुद्धा या क्षेत्रामध्ये फार मोठं नाव करू शकता, सोबत चांगलं उत्पन्नही मिळवू शकता. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या ट्रेनिंगची गरज असते. आपलं फॅशन डिझायनिंग फील्डही तसंच आहे. तुम्हाला या ट्रेनिंगसाठी, गायडन्ससाठी लिबर्टी इन्स्टिट्यूट तुमच्या सोबतीला आहे. त्यामुळे तुमचं काम नक्कीच वाढणार आहे. अनेक महिला वर्ग या क्षेत्रामध्ये घरी बसून काम करत आहेत. त्यांना बाहेरचे फॅशनची माहिती नसते, फिटिंगची माहिती नसते, आपलं ग्राहक कसं वाढवायचं, रुटीनप्रमाणे सर्व कामं करत असतात, पण उत्पन्न काही वाढत नाही. त्यांच्यासाठी हा लिबर्टी इन्स्टिट्यूटचा वेबिनार तुम्ही जरूर अटेंड करा दुपारी 4 वाजता दिलेल्या तारखेला. ह्यामुळे तुम्ही अनेक वर्ष काम करत असूनही तुमचं फिटिंग बिघडत असेल, शोल्डर उतरत असेल, गिऱ्हाईक वाढत नसेल, तर तुम्हाला ह्यावर सगळ्यासाठी उत्तरं मिळणार आहे लिबर्टी इन्स्टिट्यूटचं, तेही ऑनलाईन कोर्सेसच्या मदतीने. ह्या ऑनलाईन कोर्सेसमुळे तुम्ही तुमचं काम चौपट वाढवू शकणार आहे आणि तुम्ही आत्मविश्वासाने काम करू शकाल. तुम्हाला जरी साधी मशीन चालवता येत असेल तर तुम्ही कोणाचेही कपडे आत्मविश्वासाने करू शकाल, ही लिबर्टी इन्स्टिट्यूटची गॅरंटी आहे. तर चला, येत्या वेबिनारमध्ये लिबर्टी इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन कोर्सेसच्या माहितीसाठी 4 वाजता हजर व्हा दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला सर्व माहिती मिळणारच आहे आणि तुमची प्रगती होणार आहे. आणि त्याचसोबत ही माहिती इतरांनासुद्धा द्या, त्यामुळे त्यांचाही फायदा होणार आहे. तर दिलेल्या तारखेला वेबिनार जरूर अटेंड करा. दुपारी 4 वाजता पुन्हा भेटूया आपण.
तर नक्की अटेंड करा हा फ्री वेबिनार 27 March 2024ला संध्याकाळी 4 वाजता. धन्यवाद.